नमस्कार, मी संकेत, TOP NEWS MARATHI मध्ये आपलं स्वागत. पुण्यातील पोर्शे कार अपघातानं संपूर्ण देशाचं लक्ष वेधलं होतं. दारूच्या नशेत असलेल्या अल्पवयीन मुलानं कार चालवत दोघांना चिरडलं. हे प्रकरण अजूनही न्यायप्रविष्ट असताना दुसरीकडे यापेक्षाही भयंकर प्रकरण समोर आलंय. गुजरातच्या वडोदरामध्ये वीस वर्षीय तरुणानं भरधाव वेगात कार चालवत पाच जणांना उडवलं. यामध्ये एका महिलेचा मृत्यू झालाय तर चार जण गंभीर जखमी झालेत. आणि एवढं सगळं होऊनही हा कार चालक मात्र आपण काहीच न केल्यासारखं रस्त्यावर आरडाओरडा करत फिरत होता. आता या तरुणाला ताब्यात घेण्यात आलं असून आतापर्यंत या प्रकरणात नेमकं काय घडलंय आणि हा अपघात नेमका कसा झालाय पाहूयात.
उधर करो उधर, मेरा कुछ नहीं है, वो चला रहा था.
रक्षित चौरसिया असं या तरुणाचं नाव असून तो केवळ वीस वर्षांचा आहे. तो गुरुवारी रात्री उशिरा साडेबारा वाजण्याच्या सुमारास एका मित्रासोबत कार घेऊन वडोदरा शहराच्या कलेरीबाग येथे वर्दळीच्या ठिकाणी फिरत होता. त्यावेळी हा अपघात झाला असून शंभरपेक्षा जास्त वेगात असलेल्या या कारनं दोन दुचाकींना धडक दिली. तसंच बाजूला उभ्या असलेल्या नागरिकांनाही उडवलं. या धडकेत एका महिलेचा जागीच मृत्यू झालाय. ही महिला आपल्या अल्पवयीन मुलीबरोबर होळीचं साहित्य खरेदी करण्यासाठी बाहेर पडली होती. मात्र या अपघातात तिचा दुर्दैवी मृत्यू झालाय. दरम्यान हा अपघात झाल्याचं पाहताच अनेकांनी आपल्या फोनमध्ये व्हिडिओ शूटिंग चालू केलं. त्यावेळी या कार चालकाचा मित्र असलेला मुलगा खाली उतरून मी काही केलं नाही, तो गाडी चालवतोय असं म्हणाला. त्यानंतर गाडीतून रक्षित चौरसिया खाली उतरला. तो प्रचंड नशेत दिसत होता. त्याच्या हातून इतका मोठा अपघात घडलेला असूनही तो वारंवार आणखी एक राऊंड हवा आहे का, ओम नमः शिवाय असं ओरडत होता. दरम्यान हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर कार चालकाला कठोरातली कठोर शिक्षा करण्याची मागणी करण्यात येते आहे.
ज्याच्या हातून हा अपघात घडला तो रक्षित चौरसिया केवळ वीस बावीस वर्षांचा तरुण आहे. तो मूळचा उत्तर प्रदेशातील वाराणसी येथील रहिवासी असून तो सध्या वडोदऱ्यामध्ये कायद्याचं शिक्षण घेतोय. तर त्याच्याच बाजूला बसलेला त्याचा मित्र मीत चौहान हा खरं तर मूळचा वडोदऱ्याचाच असून तो देखील एका खाजगी विद्यापीठामध्ये विद्यार्थी आहे. मात्र या सगळ्याच प्रकरणामध्ये ही जी गाडी होती, ज्या गाडीतून हा सगळा अपघात घडला, ही गाडी खरं तर मीत चौहान याची होती आणि त्याच्याकडून रक्षितने ही गाडी चालवायला घेतली होती आणि याच गाडीने पुढे अपघात झालेला आता पाहायला मिळतोय. त्यामुळे ही गाडी सुद्धा पोलिसांनी ताब्यात घेतली आहे. त्याचबरोबर रक्षित आणि मीत या दोन्ही आरोपींना सुद्धा पोलिसांनी ताब्यात घेऊन अटक सुद्धा केली आहे.
प्रथमदर्शनी हे दोन्ही तरुण मद्यधुंद अवस्थेत दिसून येत होते. त्यामुळेच अटक केल्याबरोबरच या दोघांचीही वैद्यकीय चाचणी करण्यात आली असून त्यांचे रिपोर्ट समोर येतील. मात्र अपघात ज्याच्याकडून झाला तो रक्षित चौरसिया मात्र आपण मद्यप्राशन केलं नसल्याचं सांगत आहे. चौरसिया म्हणाला, आम्ही दारू प्यायली नाही तर केवळ होळी साजरी केल्यानंतर घरी परतत होतो. आम्ही ना दारू प्यायलो होतो ना ड्रग्ज घेतले होते. त्यात माझ्या गाडीचा स्पीड फक्त ताशी पन्नास किमी इतका होता. रस्त्यावर एक खड्डा होता, तो खड्डा चुकवून बाजूने जाण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यावेळी माझी गाडी समोरून चाललेल्या स्कूटरला धडकली. त्यावेळी आपत्कालीन एअरबॅग बाहेर आल्या, ज्यामुळे मला समोरचं काही दिसलं नाही. माझ्या समोर फक्त स्कूटर आणि कार दिसत होती. मला रस्त्याच्या शेजारी चालणारे लोक दिसलेच नाहीत. त्याच्या या म्हणण्यानुसार अनेक प्रश्न उपस्थित झाले असून आता नेमकं काय हे शोधण्यासाठी पोलिसांना मात्र मोठा तपास करावा लागणार आहे.
या अपघातानंतर सगळ्यांनाच पुण्यातल्या पोर्शे कार अपघाताची आठवण झाली. त्या अपघातातील जो कार चालक होता तो मुलगा खरं तर अल्पवयीन असल्यामुळेच त्याच्या संपूर्ण कुटुंबाला त्याच्या केलेल्या अपघातामुळे पोलीस ठाण्याच्या वाऱ्या कराव्या लागल्या होत्या. त्याच्या वडिलांना तर चक्क तुरुंगाची हवा सुद्धा खावी लागली होती. दरम्यान या सगळ्याच प्रकरणामध्ये हा जो कार चालक होता, जो अल्पवयीन होता, त्याला सज्ञान म्हणून ट्रीट केलं जावं अशा पद्धतीने पुणे पोलिसांचे सुद्धा कोर्टापुढे आता प्रयत्न चालू असलेले पाहायला मिळतात. दुसरीकडे वडोदऱ्यातील या प्रकरणातील दोन्ही आरोपी हे सज्ञान असल्यामुळे त्यांना कठोरातील कठोर शिक्षेला सामोरं जावं लागणार आहे. मात्र या सगळ्यामध्येच अपघात झाल्यानंतर कार चालकाने जो काही अक्रस्ताळपणा केला होता तो नेमका का केला, त्याने खरंच मद्यसेवन केलं होतं की ज्या पद्धतीने तो वागत होता त्यावरून त्याने ड्रग्ज सेवन केलं होतं असाही संशय व्यक्त केला जातोय. त्यामुळे या प्रकरणात नेमकं या तरुणांनी कशाचं सेवन केलं होतं याचा तपास होणं सुद्धा अतिशय गरजेचं आहे. पुण्याहून समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI.